हे महामानवा, शोषित वंचित समाजाचा उद्धार करायला शिकवलं. समाज प्रबोधन करणारे द्रष्टे समाज सुधारक बनायला शिकवलं. अठरा अठरा तास अभ्यास करायला शिकवलं. अतिशय खडतर परिस्थितीतही शिक्षण घ्यायला शिकवलं. शिक्षण आणि भाकर याचं महत्त्व शिकवलं. जीवनातील फार मोठं तत्त्वज्ञान शिकवलं. देशात तसेच परदेशात सर्वोच्च पदव्यांचे साधक व्हायला शिकवलं. जगन्मान्य विद्वान बनून सिम्बॉल ऑफ नॉलेज बनायला शिकवलं. आंदोलन सत्याग्रह करून लढायला शिकवलं. लढून मूलभूत हक्क मिळवायला शिकवलं. शिकून संघटित व्हायला शिकवलं. मूलभूत हक्कासाठी संघर्ष करायला शिकवलं. चिंतन करून महान ग्रंथ लिहायला शिकवलं. हाती पुस्तके देऊन पुस्तक मित्र व्हायला शिकवलं. अनिष्ट व अन्यायकारी रूढी परंपरा नाकारायला शिकवलं. अज्ञानावर मात करणारे ज्ञान स्वीकारायला शिकवलं. महिलांच्या सक्षमीकरणासाठी आपला मंत्रिपदाचा राजीनामा द्यायला शिकवलं. आजच्या राजकारण्यांना समाजहितासाठी वागायला शिकवलं. स्वातंत्र्य, समता, बंधुतेचा विचार करायला शिकवलं. स्वातंत्र्योत्तर भारतात लोकशाही रुजवायला शिकवलं. सर्व धर्माला समान मानायला शिकवलं. सर्व धर्म समभावाचा अवलंब करायला शिकवलं. बौद्ध धर्माचा परमपवित्र बोधिसत्व व्हायला शिकवलं. बौद्ध धर्माचा प्रवर्तक आणि पुनरुज्जीवक बनायला शिकवलं. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले यांच्या आदर्शावर चालायला शिकवलं. या महापुरुषांचा वारसा पुढे घेऊन जायला शिकवलं. जगातील सर्वात मोठी राज्यघटना निर्माण करायला शिकवलं. भारताला प्रजासत्ताक राष्ट्र बनवायला शिकवलं. मरावे परी कीर्तिरूपी उरायला शिकवलं. देशासाठी, समाजासाठी चिरंतन कार्य करून महामानव बनायला शिकवलं. युगप्रवर्तक कार्य करून विश्वरत्न व्हायला शिकवलं. आधुनिक भारताची निर्मिती करून भारतरत्न व्हायला शिकवलं. हे महामानवा, वादळासमोर उभं राहायला शिकवलं. स्वाभिमानाने वागायला शिकवलं. अन्यायाविरोधात लढायला शिकवलं. संघर्षातून घडायला शिकवलं आणि माणूस म्हणून जगायला शिकवलं. परमपवित्र बोधिसत्व, भारतरत्न, विश्वरत्न, ज्ञानरत्न, प्रकांड कायदेतज्ञ, द्रष्टे समाज सुधारक, क्रांतिसूर्य, घटनाकार, लोकोत्तर महामानवाला जन्मोत्सवानिमित्त शतशत नमन आणि विनम्र अभिवादन.